अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त श्री स्वामी समर्थ. मी शीतल तुमच्या सगळ्यांचं आपल्या चॅनलमध्ये स्वागत करते आणि आजच्या व्हिडिओला सुरुवात करते. मंडळींनो, आपण रोज स्वामींची नित्यसेवा करत असतो आणि त्या नित्यसेवेमध्ये आपण naamsmaran हे करतच असतो. श्री स्वामी समर्थ या षडाक्षरी मंत्राचा आपण एक माळी किंवा 11 माळी असा जप करत असतो. पण तुम्हाला माहिती आहे का की या naamsmaran आने जे आपण रोज नित्यसेवेमध्ये श्री स्वामी समर्थ हे naamsmaran करतो, त्या naamsmaran आने आपल्या आयुष्यात किती मोठे बदल घडतात, काय काय म्हणजे आपल्या शरीरामध्ये बदल होत असतात, आपल्या आयुष्यात काय बदल होत असतात, ह्याबद्दल तुम्हाला नक्कीच माहिती नसेल. कारण की कधी कधी जे सुरुवातीला naamsmaran करायला सुरुवात करतात त्यावेळेस त्यांच्या आयुष्यामध्ये किंवा त्यांच्या शरीरामध्ये खूप प्रमाणात असे बदल घडून येतात आणि काही जण तर ते बदलाला घाबरून अक्षरशः naamsmaran देखील सोडून देतात. तर आजच्या व्हिडिओमध्ये आपण तेच पाहणार आहोत की आपण श्री स्वामी समर्थ या naamsmaran आने आपल्या आयुष्यामध्ये कोणते फायदे होतात, कोणता बदल घडून येतो, हेच आपण पाहणार आहोत. चला तर व्हिडिओला सुरुवात करूया. तर मंडळींनो, श्री स्वामी समर्थ आपल्या आयुष्यात वेगवेगळ्या प्रकारची दुःखे येतात, क्लेश सहन करावे लागतात. काही वेळा तर दुःख वाटायला येतं तेव्हा खरोखर आपली नेमकी चूक कळत नाही. वाटत असतं मी कुणाचंच वाईट करत नाही, मग माझ्याच वाट्याला हे का? हा प्रत्येकाला प्रश्न पडत असतो. आयुष्यात आनंदी आनंद असेल तर आपली काहीच तक्रार नसते, पण कोणतंही दुःख आलं की कधी यातून सुटका होते यासाठी त्या दुःखाला खंबीरपणे तोंड देण्याऐवजी इतर उपाय सुरू होतात. कोण सांगेल ती विधी, पूजा, व्रत, बुवा बाबा, नवस, पोथ्या यांची पारायणं होतात. कसंही करून सुटका करून घ्यायची असते, पण हे प्रारब्ध भोग असतात, ते भोगूनच संपवावे लागतात. परंतु बरीचशी दुःख विनाकारण ओढवून घेतली जातात. वाट्याला येणाऱ्या दुःखाचा त्रास समोरचा सुखात आहे हे पाहून अधिक बळावतो. कसं असतं ना, समोरची व्यक्ती आपली एखादी खूप सुखी आहे, आनंदी आहे, ते पाहिल्यावर आपल्याला कुठेतरी असा हेवा वाटतो की याच्या आयुष्यात कधी काही दुःख नसेल का, याला काही त्रास नसेल का, मग माझ्याच वाट्याला ह्या सगळ्या गोष्टी का, माझ्याच आयुष्यात सगळं दुःख का, असा प्रत्येकाला प्रश्न पडत असतो. पण आर्थिक संकट, कर्ज, आजारपण, कौटुंबिक कलह, नोकरीत कटकटी, फसवणूक, व्यसनाधीनता, दारिद्र्य अशा गोष्टींना सामोरं जावं लागलं की आपण अस्वस्थ होतो. बिलकुलच शांत आपण राहू शकत नाही. पण तुम्हाला 26 जुलैची पूरस्थिती सर्वांना आठवतच असेल. सर्वत्र फक्त पाण्याचं साम्राज्य होतं. वाटा दिसत नव्हत्या, तरीही डोळ्यासमोर घरी पोहोचणं हेच ध्येय होतं.
त्यावेळी चालताना गटाराचं पाणी आहे, पायाखाली नेमकं काय येईल हे समजत नाही. पुढे येणारा मदतीचा हात तेवढा दिसत होता. कोणाचा हात धरतोय हा विचारही नव्हता. तहान भुकेला बकाल वस्तीतून मिळालेला वडापाव, पाणी, कशा कशाचंच वावगं नव्हतं. हे सर्व महत्त्वाचंच नाही, तर यातून घरी पोहोचणं हे महत्त्वाचं होतं. एवढाच ध्यास फक्त प्रत्येकाच्या मनात होता. त्यामुळे कसलाच आणि कुठल्याच गोष्टीचा बाऊ न करता आपल्या आयुष्यात येणारी सुखदुःख सुद्धा अशीच असतात. त्यांचा बाऊ न करता त्यातूनच वाटा काढत राहिलं पाहिजे. हे सर्व असणारच आहे, ते प्रत्येकाला सहन करावंच लागणार आहे. अशी कुठलीच व्यक्ती नाही जी जन्मल्यापासून खूप सुखी आहे, आनंदी आहे, तिला कसलाच त्रास नाही, दुःख नाही, कष्ट नाही, अशी कुठलीच व्यक्ती नाही. त्याच्यामुळेच सगळ्यांच्या आयुष्यामध्ये हा पडाव येतच असतो. दुःख आलं की सुख, सुख आलं की दुःख, हे सहन करावंच लागतं आणि केलंच पाहिजे. असा विचार करत माझ्या मुक्कामी माझ्या भगवंताकडे मला पोहोचायचं आहे अशी भावना आपण मनात दृढ करू शकणार नाही का? त्यामुळेच म्हणते की जेव्हा केव्हा आपल्या आयुष्यामध्ये संकट येतं, दुःख येतं, त्यावेळेस फक्त आणि फक्त भगवंतांचं naamsmaran करा, भगवंतांची सेवा करा, गुरूंची सेवा करा. तुमचा जो कोणी गुरु असेल त्या गुरूंचं naamsmaran करा. बघा किती असा आत्मविश्वास वाटतो, धीर वाटतो की कोणीतरी पाठीशी आहे आपल्या. असे हे आपले श्री स्वामी समर्थ महाराज आहेत. मुळात ही सुखदुःख माझी आहेत या खोट्या भावनेत आपण पुरते गुंतून जातो. पण ही सुखदुःख केवळ या देहाची आहेत आणि हा देह म्हणजे मी नाही. त्यामुळे मला त्याबद्दल काही वाटून घ्यायचं कारणच नाही. काठावर बसून पाहणाऱ्याला बुडायची भीती नसते. या आयुष्याकडे आपणही असंच काठावरून पाहायला शिकलं पाहिजे. रोजच्या जीवनात अनेक प्रसंग, घटना, क्षण बरंच काही देऊन जातात आणि शिकवतात सुद्धा. कधी सुखावणारं, कधी दुखावणारं, हवं हवंसं वाटणारं आणि त्याचबरोबर नकोसं झालेलं असं बरंच काही आपण अनुभवत असतो. त्यामुळे आता आपण पाहणार आहोत की श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने खरोखर कितीतरी मोठे चमत्कार घडत असतात आयुष्यात. तर ते काय चमत्कार आहेत ते पाहूयात. सर्वप्रथम पहिला चमत्कार आपल्या आयुष्यामध्ये घडतो तो म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामाने सुरुवातीला आपल्या डोक्यांमध्ये विचारांची खूप गर्दी होते. तुम्ही स्वतः अनुभव घ्या. जे कोणी पहिल्यांदा naamsmaran करत आहात, नवीन सेवेकरी झालेले आहेत, त्यांनी नक्कीच ह्या गोष्टीतून अनुभव घेतलाच असेल की जेव्हा जेव्हा आपण naamsmaran करायला बसतो त्या नामाने सुरुवातीला आपल्या डोक्यामध्ये विचारांची खूप गर्दी होते. इतके दिवस षडरिपू आपल्या मनात ठाण मांडून बसलेले असतात, त्यांच्यावर नामस्मरणाने हल्ला होतो, ती आपली जागा सोडू लागतात आणि मनात विचारांची गर्दी होणे हे चांगले लक्षण आहे. काही साधकांना ही पायरी कळत नाही आणि ते घाबरून naamsmaran करणे सोडून देतात.
दुसरा आहे तो म्हणजे श्री स्वामी समर्थ नामाने कुंडलीतल्या प्रत्येक स्थानाला नाव आहे. उदाहरणार्थ प्रथम स्थान हे स्वभाव स्थान, द्वितीय स्थान हे धनस्थान, तृतीय स्थान हे पराक्रम स्थान वगैरे. साधकांची प्रगती होत गेल्यावर कुंडलीतील स्थाने शुद्ध होत गेली की त्याप्रमाणेच अनुकूल घटना घडू लागतात. म्हणूनच श्री स्वामी समर्थ महाराजांची 11 माळी जप ही करायलाच पाहिजे. तुम्हाला सगळ्यांना मी सांगितलेलं आहे की 11 माळी जप का करायचा असतो, काय प्रत्येक माळी ही आपण कुणाला तरी समर्पित करत असतो. त्यामुळे नक्कीच या पायरी पायरीने करतच आपल्याला 11 माळी जप करायचा आहे, जेणेकरून आपले सगळे षडरिपू हे शांत होतील, संपून जातील आणि नंतर आपल्या आयुष्यामध्ये सगळ्याच अनुकूल गोष्टी घडायला सुरुवात होतात. तिसरं आहे श्री स्वामी समर्थ नामाने काही दिवसांनी झोपेतही जप चालू होतो. जप वैखरीतून मध्यमा वाणीत आल्याचे ते लक्षण आहे. म्हणजेच आपण बघा श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ असं खूप मनापासून जर जप केला, खूप महिने वर्ष करत आहोत, तर बघा नकळत आपल्या तोंडामध्ये स्वयंपाक करताना, चालताना, बोलताना किंवा कुठेही बाहेर जाताना किंवा कुठेतरी प्रवासाला चाललो आहोत तर नकळत आपल्या तोंडामध्ये हा मंत्र येतो, श्री स्वामी समर्थ श्री स्वामी समर्थ. कारण की ते आपल्या देहामध्ये पूर्णपणे तो मुरून गेला आहे तो मंत्र. जो कोणी श्रद्धेने मनोभावे करतो त्यांच्यासाठी नक्कीच सांगेल की त्यांच्या देहाच्या रोमारोमात तो मंत्र रुजलेला आहे. त्याच्यामुळे चालता, बोलता, उठता, बसता, झोपेत सुद्धा श्री स्वामी समर्थ, झोपेतून उठल्यावर सुद्धा सकाळी सकाळी पहिला शब्द श्री स्वामी समर्थ असा होत असतो. पण काही काही लोकांनी अशी कमेंट केली होती मला की naamsmaran करताना आमचं लक्ष लागत नाही ताई. तर मी हेच सांगते की ज्या वेळेस तुम्ही नवीन सेवेकरी म्हणून आलेला आहात या मार्गामध्ये, पहिल्यांदा जप सुरू केलेला आहे, सुरुवातच आहे तुमची, तर घाबरून जाऊ नका. तुमच्यामध्ये जे काही षडरिपू आहेत ते षडरिपू ह्या नामस्मरणाने जागे होतात. विचारांची घालमेल, मग ते वाईट विचार असतील, कोणाबद्दल विचार असतील, किंवा कारण की विचार ही एक म्हणजे म्हणतो ना आपण, मन हे स्थिर नसतं, चंचल आहे, ते कुठल्या कुठे फिरून येतं. त्याच्यामुळे हे षडरिपू आपले naamsmaran आणि आपले गुरु यांच्यामध्ये आपल्यामध्ये ते अडथळा आणायचा प्रयत्न करत असतात. कुठले ना कुठले विचार naamsmaran करताना आपल्या मनामध्ये, डोक्यामध्ये सुरू ठेवतात, पण आपल्याला त्या गोष्टींकडे लक्ष द्यायचं नाही आहे. आपल्याला फक्त आणि फक्त आपल्या गुरूंचा चेहरा बघायचा आहे डोळ्यासमोर आणि श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाच्या उच्चाराकडे लक्ष केंद्रित करायचं आहे. तेव्हाच आपल्याला नामस्मरणाचं फळ मिळतं आणि तुमच्या naamsmaran करताना एकाग्रता सुद्धा तुमची ही चांगली होते. चौथं आहे श्री स्वामी समर्थ नामाने निश्चितच चमत्कार म्हणून अशा घटना आपल्या आयुष्यात घडत असतात. सर्वप्रथम आपण अबोल होतो, एकांताची आवड निर्माण होते. बहुतेक संतांची चरित्रे वाचल्यावर आपल्या हेच लक्षात येईल, ते सुरुवातीला एकांतात होतात, समाजापासून अलिप्त राहत होतात. साधना पूर्ण झाल्यावरच त्यांनी लोकात मिसळायला सुरुवात केली.
पाचवं आहे, श्री स्वामी समर्थ नामाने पक्षू पक्षीही साधकांना घाबरत नाहीत. साधना योग्य दिशेने जाते हे समजण्याचे एक महत्त्वाचे हे लक्षण आहे. तर सहावं आहे, श्री स्वामी समर्थ नामाने स्वप्नात अतृप्त आत्मे येत नाहीत. नामस्मरणाने साधकाच्या सभोवती एक संरक्षण कवच तयार झालेलं असतं, जे आपण कवच कुंडल म्हणतो. म्हणून म्हणत असतं की स्वामींची रोज naamsmaran करा, 11 माळी जप आणि श्री स्वामी समर्थ सारामृताचे 3 अध्याय रोज वाचा. बघा, एक कवच कुंडल आपल्या भोवती निर्माण होतं. मग कुठली वाईट शक्ती, वाईट बाधा आपल्या मागे लागत नाही आणि आपल्याला कुठली वाईट स्वप्नसुद्धा पडत नाहीत. हा अनुभव आहे. खूप 100% नाही 1000% मी सांगेल की अनुभव घ्या तुम्ही या गोष्टीचा. आणि त्यामुळे काय होतं की आपण जर रोज नित्यसेवा करायला सुरुवात केली, naamsmaran करायला सुरुवात केली, तर त्यामुळे कुठलाही आत्मा आपल्यामध्ये प्रवेश करू शकत नाही. त्यानंतर naamsmaran करतो, जसं आपण naamsmaran वाढत जातं श्री स्वामी समर्थ या जपाचं, तेव्हा आपल्याला काय होतं की आपल्याला राग येत नाही. कुठल्याही गोष्टीवर कसं होतं, आपण लवकर चिडतो किंवा रागिष्ट होतो, तर ते हळूहळू ही गोष्ट कमी होते आपल्या आयुष्यात. हेही साधना व्यवस्थित झाल्याची खूण आहे. म्हणजेच जेव्हा तुम्हाला असं वाटेल की कुठली तरी एखादी गोष्ट वाईट घडली पण आपला राग नाही आला, तर समजून जा की तुम्ही आता गुरूंच्या जवळ जात आहात. तुम्ही त्या नित्यसेवेमध्ये नामस्मरणाशी एकरूप झालेले आहात. त्यामुळे तुम्हाला कुठल्याही गोष्टीचा राग, लोभ हा राहिलेला नाही. naamsmaran करूनही तुम्हाला राग येत नसेल, सॉरी, naamsmaran करूनही तुम्हाला राग येत असेल तर तुम्ही नीतिनियम पाळण्यामध्ये कमी पडताय असा याचा अर्थ होतो. जेव्हा आपण नित्यसेवा रोजची करतो आहे, सगळ्या गोष्टी करतो आहेत, पारायण सेवा सगळ्या करतो आहेत, पण तरी देखील आपल्याला राग येतो, चीड येते, कोणाबद्दल तरी हेवा वाटतो, कोणाबद्दल तरी वाईट विचार मनामध्ये येतात, तर समजून जा की तुमच्या कुठल्या ना कुठल्या तरी दैनंदिन जीवनामध्ये कुठल्या तरी गोष्टींमध्ये तुम्ही चुकत आहात. मग ती स्वामींची सेवा करताना असेल, naamsmaran करताना असेल, कुठल्या ना कुठेतरी गोष्टीमध्ये चुका ह्या होत आहेत तुमचा, असा त्याचा अर्थ होतो. श्री स्वामी समर्थ नामाने आश्चर्य म्हणजे सर्वसामान्य लोकांनी ऐहिक सुखासाठीच सुरुवातीला नामस्मरणाची कास धरलेली असते, पण जशी साधना पुढे जात राहते तशी त्यांची वासनाही कमी कमी होत जाते. मी खरंच सांगेल, अडला नडलाच हाच आपल्या स्वामींच्या सेवेकरी म्हणून मार्गामध्ये येत असतो. सुरुवातीला कुठली तरी इच्छा पूर्ण व्हावी, काहीतरी मिळावं यासाठी ते naamsmaran नित्यसेवा करत असतात. पण काय होतं ना, ती त्यांना गोष्ट एक वेळची मिळेल सुद्धा, स्वामी महाराज त्यांची इच्छा पूर्ण करतीलही, पण जसजशी त्यांचं naamsmaran सेवा वाढत जाते तस तसं त्यांना आयुष्यामध्ये असं वाटतं की आता आपल्याला काही सुद्धा नको आहे, कुठल्याही प्रकारचा पैसा, अडका, धनसंपत्ती नको आहे, फक्त गुरु आणि गुरूंचे चरण बस एवढंच आणि गुरूंचं naamsmaran एवढंच आपल्याला आपल्या आयुष्यात हवं आहे असं वाटायला सुरुवात होऊन जाते. ही जी लक्षणं आहेत, तुम्ही नीट विचार करून बघा, ही जी लक्षणं आहेत ते लक्षणं म्हणजे आपण त्या सेवेशी एकरूप होत आहोत, गुरूंशी एकरूप होत आहोत, हे त्याचं लक्षण आहे.
श्री स्वामी समर्थ नामाने क्रमाक्रमाने कुंडली शुद्ध होत जाते आणि त्या अनुषंगाने घटना घडत जातात. naamsmaran हे ग्रहांवरही मात करणारे आहे. त्याच्यामुळे मी आवर्जून सांगेल की रोजच्या रोज नित्यसेवेमध्ये दिवसभरात 11 माळी जप naamsmaran हे झालंच पाहिजे. असं सांगितलं आहे आपल्या मार्गामध्ये की जर तुम्ही स्वामींची रोज नित्यसेवा करत असाल ना, स्वामींची परमपूज्य गुरुमाऊलींच्या चरणी लीन झालेले आहात ना, तर खरंच सांगते तुमची कुंडली कितीही बेकार असू दे, कितीही खराब असू दे, कुंडलीमध्ये तुमचे ग्रह दोष काही ते सगळ्या वाईट गोष्टी असतील, पण तुम्ही फक्त एकदा गुरूंच्या चरणी डोकं टेकवा, स्वामींना मुजरा करा आणि स्वामींची रोजच्या रोज रोजच्या रोज नित्यसेवा करत चला. तुमची बघा कुंडलीमध्ये कितीही दोष असू दे, पण तुमच्या आयुष्यात सगळ्यात चांगल्याच गोष्टी घडणार. म्हणून सांगते की naamsmaran आला महत्त्व द्या, स्वामींच्या नित्यसेवेला महत्त्व द्या. भले तुम्ही एक माळ दोन माळ असं करू नका, 11 माळी जप हा झालाच पाहिजे. स्वामींची नित्यसेवा ही रोज आपल्याकडून झालीच पाहिजे. आणि आता जो नित्यसेवा करेल यापुढे तोच तारून जाईल असं खरंच श्री स्वामी समर्थ महाराजांनी सांगितलेलं आहे. त्याच्यामुळे नित्यसेवा रोज करत चला. तर अशा प्रकारे आजच्या व्हिडिओमध्ये तुम्हाला कळालं असेल की naamsmaran म्हणजे श्री स्वामी समर्थ या नामस्मरणाने आपल्या आयुष्यात कोणते चमत्कारिक बदल घडतात याबद्दल तुम्हाला संपूर्ण माहिती कळाली असेलच. तर अशा प्रकारे तुम्हाला व्हिडिओ आवडला असेल, माहिती आवडली असेल, नक्की व्हिडिओ लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री स्वामी समर्थ.